पालघर जिल्ह्यात अवैध धंद्यांवर पोलिसांची धडक कारवाई सुरू असताना मोखाड्यात मात्र रात्रीचा दिवस करणारा जुगाराचा अड्डा पोलिसांच्या नजरेआड का? मोखाड्यातील मोरखडक परिसरात रात्रीच्या अंधारात श्रीमंती थाटात तीन पत्त्यांचा जुगार रंगताना आढळून आलाय आणि विशेष म्हणजे हे सगळं चालतंय मोखाडा पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात. जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष निडर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांचं नाव घेत नागरिक आता सरळ सरळ मागणी करतायत, मोरखडकच्या अड्ड्यांवर तात्काळ कारवाई करावी. नगरपंचायतीच्या कार्यक्षेत्रात उघडपणे जुगार खेळ चालू असताना पोलिसांना खबर नाही, हेच नागरिक विचारतायत. जिल्ह्यातील गुटखा, अंमली पदार्थ आणि इतर अवैध धंद्यांवर जबरदस्त मोहीम सुरू असताना मोखाड्यात मात्र पोलीस दुर्लक्ष करत असल्याने हा जुगाराचा खेळ थांबणार कधी आणि कारवाई होणार कधी? जनतेचा वालीवर ठळकपणे पहा मोखाड्यातील रात्रीचा तीन पत्त्यांचा खेळ आणि आणखी किती काळ पोलिसांच्या नजरेआड तो राहणार आहे. कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षकांनी लक्ष घालावं, कारण लोकशाहीत गुन्हेगार झोपले पाहिजेत, जनता नाही. त्यामुळे पोलीस अधीक्षकांनी एक फेरी मोखाड्यात मारावी ही नागरिकांनी मागणी केली आहे.